आनंदवाडी ते सस्तेवाडी रस्ता केला बंद. शेतकऱ्यांच्या अंतर्गत वादातून रस्ता बंद केल्याची माहिती. हायवावाल्यांचा मनमानी कारभार या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गावातील शेतकऱ्यांच्या अंतर्गत वादातून आनंदनगर ते सस्तेवाडी रस्ता दगड गोटे टाकून अडवण्यात आला आहे. रस्त्यावर दगड टाकून दहशत निर्माण केली जात आहे. वाहतुकीला यामुळे अडचण निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांना निरा डावा कालवा वरून धोकादायक प्रवास करावा लागत आहे. यातूनच अपघाताचा प्रकार घडण्याची शक्यता असल्याचे यावर दिसत आहे. प्रशासनाचे यावर कोणतेही नियंत्रण नाही किंवा यावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी ग्रामस्थांची मागणी होत आहे. शेतकऱ्यांना व शाळकरी मुलांना निरा डावा कालव्यावरून धोकादायक प्रवास करावा लागत आहे. यामुळे अपघात घडण्याची शक्यता दिसून येत आहे. स्थानिक शेतकऱ्यांना व शाळकरी मुलांना अंतर्गत वादातून थेट रस्ताच अडवल्यामुळे वाड्यावस्त्यांवर जायला अडथळा निर्माण होत आहे. यावर लवकरात लवकर प्रशासनाने तोडगा काढावा अशी ग्रामस्थांची मागणी होत आहे.